नमस्कार, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं समस्त सातारकर नागरिकांचं, विशेषतः नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे मतदान करणार आहे त्या सर्व मतदारांचं मी मनापासून स्वागत करतो. दोन दिवसापूर्वी आपण एक असं जाहीर केलेलं होतं की एकूणच साताऱ्याचं जे काही आत्ताची निवडणूक होती आणि त्यानिमित्तानं जे काही राजकारण झालेलं आहे, म्हणजे दोन्ही आघाड्या संपुष्टात आलेल्या आहेत. सातारा विकास आघाडी, नगर नगरविकास आघाडी ह्या दोन्ही आता अस्तित्वात राहिलेल्या नाही आहेत आणि भारतीय जनता पार्टीनं दोन्ही महाराज हे क भारतीय जनता पार्टीत असल्याकारणामुळं कमळाच्या चिन्हावरतीच निवडणूक लढवायची असा मुंबईमधून निर्णय झाला असल्याकारणामुळं आता जी निवडणूक आहे ती निवडणूक ही पक्षाच्या माध्यमातून होती आहे. तर त्याच्यामुळं दोन्ही आघाड्या ज्या पद्धतीनं विसर्जित झालेल्या आहेत तर त्या पद्धतीनं त्याबरोबरीनं सुरुची बंगला असो किंवा जलमंदिर असो यांचंही महत्त्व आता कमी होतं आहे की काय, अशा पद्धतीची चर्चा समस्त साताऱ्यामध्ये आहे आणि साताऱ्याच्या नागरिकांमध्ये आहे. एका बाजूनं आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या गटाचं म्हणूया आपण किंवा त्यांच्या विचारांचं प्राबल्य असणाऱ्या उमेदवारांची संख्या, पुरुष उमेदवारांची संख्या अधिक आहे. भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीटं दिलेली आहेत. तर उदयनराजेंना मानणाऱ्या किंवा उदयनराजेंसाठी आत्तापर्यंत काम करत असणाऱ्या सातारा विकास आघाडी म्हणून लढणारे असे जे काही पुरुष उमेदवार होते किंवा स्त्री उमेदवार होते त्याच्यामधल्या बावीस मंडळींना हे जरी तिकीटं मिळाली असली तरीसुद्धा त्याच्यामध्ये सतरा महिला आहेत आणि पुरुषांना मात्र मोठ्या प्रमाणामध्ये डावलण्यात आलेलं आहे. आणि त्याच्या त्याच्यामुळं एकूण श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले तर यांच्या गोटामध्ये एक अस्वस्थता आहे. सातारकरांच्यामध्ये सुद्धा अशी एक भावना निर्माण झालेली आहे की ह्या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे उदयनराजे यांच्यावरती अन्याय झाला आहे की काय, पक्षानं किंवा पक्षश्रेष्ठींनी झुकतं माप हे बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना दिले आहे की काय, तर अशा पद्धतीनं एक चर्चा साताऱ्यामध्ये दबक्या आवाजामध्ये सुरू आहे आणि ही सुरू होती. आता फक्त निवडणुकीला काही तास शिल्लक राहिलेले आहेत. उद्या सकाळी साडेसात वाजता सात वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे आणि साडेपाच वाजता मतदान संपेल. काय टक्केवारी येईल त्याच्यामधनं आपल्याला समजेल आणि परवा दिवशी त्याचे निकालही लागणार आहेत. परंतु या निमित्तानं सातारचं जे काही राजकारण ढवळून निघालेलं आहे त्याच्यामध्ये जलमंदिर हे जलमंदिर नाही तर जनमंदिर आहे अशा पद्धतीनं जे काही बोललं जायचं किंवा सातारा म्हणजेच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असं जे काही एक समीकरण मानलं जायचं आणि ते समीकरण दोघांनाही मान्य होतं. म्हणजे असं काही नाही की फक्त नागरिकांना मान्य होतं अशातला भाग नाही, तर बाबा बाबा राजेंनासुद्धा ते मान्य होतं की सातारा शहरामध्ये उदयन सातारा शहर म्हणजे उदयन महाराज, तर असं एक समीकरण होतं होतं म्हणतोय मी, याचा अर्थ भूतकाळ झाला की काय असं तुम्हाला वाटेल. तर राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं एक पावलं उचलली जातात किंवा ज्या पद्धतीनं खेळ्या केल्या जातात, ज्या पद्धतीनं काही मंडळींना डावललं जातं आणि मग ते चित्र हळूहळू हळूहळू जसं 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 स्पष्ट होतं तसं नागरिकांच्याही लक्षात यायला लागतं की हां, तिथं काहीतरी मात्र घडलेलं आहे, निश्चितपणानं अन्याय झालेला आहे किंवा डावललं गेलेलं आहे किंवा पिछेहाट झालेली आहे, अशा पद्धतीनं चर्चा होते. म्हणून मग अलीकडं जर पाहिलं तर ह्या निवडणुकीच्या आधी किंवा आता निवडणूक प्रक्रियेमध्ये जलमंदिर जलमंदिरमध्ये जो काही जनसैलाब सतत असायचा तो कमी झालेला आहे आणि जनमंदिर म्हणून त्याचं जे काही आप सातारकर म्हणत होते की जलमंदिर नाही ते जनमंदिर आहे आणि तिथं जनांचा मोठ्या प्रमाणामध्ये वावर असतो, ते जलमंदिर पुन्हा झाले की काय आणि तिथला जो काही जनसैलाब होता तो आता तिथं दिसत नाही आहे. त्याबरोबरीने ह्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जाणं असेल किंवा या सगळ्या गोष्टीमधनं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे बाजूला आहेत, ते कुठंही फील्डवर आलेले आपल्याला दिसले नाही आहेत आणि असं मानलं जातं की नाही त्यांची तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे ते कदाचित आले नसतील, पण तरीसुद्धा उदयनराजेंचा एक लढवय्या बाणा जो आहे सातारकरांना माहिती आहे, तर जरी त्यांच्या तब्येतीचे थोडेफार असेल तक्रारी असली तरीसुद्धा त्यांनी मनावर घेतलं तर ते येऊ शकतात, ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारामध्ये सहभागी होऊ शकतात, परंतु तसं काही आपल्याला दिसलं नाही आहे. तर त्याच्यामुळं म्हणूनच मी म्हणलं होतं की आता असं एक विश्लेषण मी करणार आहे की त्याच्यामध्ये जलमंदिर जे जनमंदिर होतं ते पुन्हा जलमंदिर झालं आहे का, तिथला जनसैलाब कमी झाला आहे का, आणि दुसऱ्या बाजूनं सुरुची बंगल्यावरती रोषणाई मात्र निश्चितच आहे, परंतु सुरुची बंगल्यावरची रहदारी कमी झाली आहे का. म्हणजे थोडक्यात मला एवढंच म्हणायचं आहे की दोन्ही महाराजांचं जे काही आता महत्त्व सातारा म्हणून होतं, सातारा म्हणजे महाराज पार्टी असं एक जे गणित होतं, मग हे महाराज असू देत किंवा ते महाराज असू द्यात, ते गणित आता बद ब बदललं जातं आहे की काय, आणि संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीनं संपूर्णपणे हे सूत्र जी आहे ती पक्षानं स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहेत की काय. परंतु हे घेत असताना सुद्धा भारतीय म्हणजे आपण ज्या वेळेला काही मंडळींशी बोलत होतो त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमधले जे काही एक दो दोन हजार चौदा पंधराच्या आधीचे जे काही कार्यकर्ते आहेत, अगदी म ज्याला आपण म्हणतो की जे कोअर कोअर असे कार्यकर्ते की उद्या काही होत म्हणजे पक्ष सत्तेवर असो किंवा नसो, कदाचित उद्या पक्ष सत्तेवर नसेल तर आज आलेली मंडळी सत्तेसाठी दुसऱ्या पक्षात सहज जाऊ शकतात, परंतु काही कार्यकर्ते असे आहेत की जे संघाच्या मुशीमधनं तयार झालेले आहेत. तर ही ही मंडळी जी आहेत त्यांची आता मी नावं घेत नाहीत कारण बऱ्याच लोकांनी घेतलं, म्हणजे दत्ताजी थोरात यांना जर तिकीट दिलं असतं तर संपूर्ण साताऱ्याला निश्चितपणानं ते आवडलं असतं की एक अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीला उभं करण्यासाठी म्हणून कार्य करणारा असा एका कार्यकर्त्याला आज तुम्ही तिथं नगराध्यक्ष पदावरती बसवण्यासाठी संधी देत आहे. किंवा अगदी अमित कुलकर्णी यांचं नाव होतं त्यावेळेला सुद्धा लोकांना असं वाटत होतं की हरकत नाही, परंतु मग अमित कुलकर्णींच्या जात म्हणून अड अडचण येईल वगैरे. मग मग दत्ताजी थोरात थोरातांच्या संदर्भात काय झालं, त्यांची जर काही जात कुठं जात अड आडवी येणार नव्हती वगैरे. तर ह्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांच्यामध्ये सुद्धा एक अस्वस्थता आहे. स भा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघ हा बॅकबोन आहे भा भारतीय जनता पार्टीचा, तर त्याही त्यांच्याही स्वयंसेवकांच्यामध्ये एक अस्वस्थता आपल्याला आपल्या कानावर येते आहे. आणि मग ह्याचा सगळ्याचा परिणाम काय, तर सम तर ह्याच्यामधून किंवा मी जसं म्हटलं तसं की सुरुची बंगल्यावरती रोषणाई आहे परंतु रहदारी कमी झालेली आहे. म्हणजे काय, तर आता ठीक आहे, आता आम्ही पक्षाकडे जाऊ, तुमच्याकडे यायची गरज नाही आम्हाला, आणि मग पक्ष सगळं ठरवणार असेल तर मग आम्ही तुमच्या मागं का जायचं, अशा पद्धतीची सुद्धा कार्यकर्त्यांच्यामध्ये एक भावना निर्माण व्हायला लागलेली आहे. तर त्याच्यामुळं आणि त्यातून एक नाराजी आहे, आणि मग ही वरवर आपल्याला नाराजी दिसत नाही. किंवा मी म्हटलं तसं जलमंदिरचं जनमंदिर होतं, ते जनमंदिर पुन्हा जलमंदिर झालं की काय, तिथला पण तिथं तिथं पण असणार, आणि तिथं सर्व जाती धर्माचे लोक आपल्या सातारच्या गादीचं किंवा सातारच्या राजघराण्याचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. सातारच्या राजघराणा घराण्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना तेवढाच मान आहे, कारण छत्रपती शिवरायांपासूनच तो संपूर्ण लोककल्याणकारी असा जो वसा आणि वारसा आहे तो आपल्या सातारच्या छत्रपती घराण्याकडे आलेला आहे. आजही मोहरमचे डोले हे अदालतवाड्याच्या पु तिथं समोर गेल्यानंतर मग तिथून मिरवणूक सुरू होती, तिथं त्यांचा मान केला जातो. सातारची जी शाही मस्जिद आहे ती कित्येक वर्ष वर्ष वर्षापासून त्याची दिवाबत्ती किंवा त्याची जी काही देखभाल व्यवस्था होती ही सातारचं राजघराणं करत होते. त्याच्यानंतर त्याचा ट्रस्ट झाला, आता त्या मंडळींच्याकडे ते सुपूर्द केलेली आहे. शाही मस्जिद हे नाव त्याचं कारणच आहे, तर ते आपल्या राजा सातारच्या राजांनी निर्माण केलेली त्याची मस्जिद आहे संपूर्णपणे. तर त्याच्यामुळं मग ते हिंदू असतील, मुसलमान असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील, ह्या सगळ्यांचं एकत्रित असं दर्शन म्हणजे सातारचं राजघराणं आणि राजघराण्याचा त्यांच्यावर असणारा वरदहस्त, असं एक गणित आहे साताऱ्याचं. परंतु आत्ता आपण बघितलं तर संपूर्णपणे तिकीट वाटपामध्ये पक्षीय पातळीवर विचार जर केला तर किती लोकांना किंवा किती मुस्लिम उमेदवारांना पक्षाच्या पातळीवरती तिकीट दिलेलं आहे, तर ते आपल्याला एक बोटावर म्हणणं इतकंसुद्धा नाव सापडत नाही, एखादं नाव सापडतं. आणि मग आपल्या असं लक्षात येतं की बाबा छत्रपती घराण्या म्हणजे दोघा दोन्ही राजांच्या हातामध्ये ज्या वेळेला हे सगळे निर्णय होते त्यावेळेला सर्वच लोकांना सर्वसमावेशक असा तो सगळा निवडणुकीचा जो काही का असायचा संपूर्णपणे चालायची, तर त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना समान संधी मिळायची. आता आरक्षण आहे तर आरक्षण असल्याकारणामुळे आळं न बळं, मग ओबीसी असतील किंवा एस सी असतील, एस टी असतील, तर त्यांना तुम्हाला उमेदवारी द्यावीच लागते. पण दे ती देत असताना सुद्धा अशा मंडळींना त्या उमेदवारी दिली गेलेली आहे की त्यांची खरोखर त्या समाजाशी नाळ आहे का, किंवा त्यांच्यामध्ये ते त्यांच्यामधनंच एक आता आता प्रस्थापित झाले, त्या त्यांना तुम्ही तिकीटं दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं सुद्धा एक चर्चा निश्चितपणानं आहे. आणि त्याच्याबरोबरीनं दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की जलमंदिरचंही स्थान कमी होणं किंवा सुरुची बंगल्याचंही मह महत्त्व, स्थान म्हणण्यापेक्षा महत्त्व कमी होणं हे सातारा शहराच्या दृष्टिकोनात, शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं हे मला असं वाटतं की तितकंसं ठीक नाही, बरोबर नाही. कारण ती केवळ विकासाचं म्हणून अशी केंद्र नाही आहेत, तर ती सामाजिक ऐक्याची केंद्र आहेत आणि सामाजिक सलोख्याची केंद्र आहेत आणि त्याला तो मान आहे त्यांचा. आणि ते सगळं आपल्याला आत्ता त्याच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला झाला आहे की काय, असं एक साधारणपणे नागरिकांच्यामध्ये चर्चा आहे. आणि म्हणून मी याच्या संदर्भामध्ये बोलाय बोलायचं ठरवलेलं होतं. आणि मला असं वाटतं की सातारकर नागरिकांच्या मनामध्ये जे आहे किंवा म सातारकर नागरिकांशी जेव्हा बोलल्यानंतर त्यांच्याकडनं येणारा जो विचार आहे किंवा त्यांच्यामुळे त्यांना व्यक्त होणारा जो विचार आहे, तर त्या विचारामधनं जे मुद्दे पुढे येत आहेत ते हे आहेत. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक सुप्त अशी लाट निर्माण झालेली आहे आणि ती लाट नेमकेपणानं काय करेल ह्याचा अंदाज आपल्याला तीन तारखेला निश्चितपणाने येईल. परंतु एकतर्फी असणारी निवडणूक ही एकतर्फी न राहता ही आता मात्र एक ज्याला आपण म्हणतो ना टसल किंवा एक अशी निर्माण झालेली आहे, एक रेस निर्माण झालेली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवारसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प प्रचार करतायत, त्यांची बाजू मांडतायत आणि लोकांमध्ये जाऊन लोकांना ती पटायला लागलेली आहे. त्या त्याच्यामुळं ही निवडणूक एकतर्फी अजिबात राहिलेली नाही आहे, तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होणार आहे आणि जनतेच्या मनामधली जी खदखद आहे तर ती मत मतपेटीमध्ये किंवा त्या मशीनमध्ये बंद होणार आहे. असा एक मला गेल्या मागच्या पस्तीस वर्षाचा जो काही माझा नगरपालिका आणि राजकारणाचा अनुभव आहे तो मला या या ठिकाणी सांगावा असं वाटतो की ती तसं नक्की नक्कीच होईल. तर त्याच्यामुळं अशी अजिबात एकतर्फी नाही आहे. पण मी नागरिकांना आवाहन करेन, मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आणि तुमच्या मनामध्ये जी खदखद आहे ती तुम्ही त्या मट त्या मशीनवरती जे जे काही बटन दाबाल ना त्याच्यामधनं ती व्यक्त करा. कारण काय, शेवटी लोकशाहीमध्ये नागरिकच महत्त्वाचे आहेत, मतदारच महत्त्वाचे आहेत आणि तुम्ही जी खदखद व्यक्त केली तर मग जर काही चुकीचं झालेलं असेल किंवा चुकीचा कुणावर तरी अन्याय झाला असेल तर मग ॲटोमॅटिकली पक्षालासुद्धा विचार करावा लागेल की आपण काही बरोबर केलं, काही चूक केलं, चुकलं की काय आपलं, तर त्याचा जर विचार म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करा, नुसतं बोलू नका. तुमची जी खदखद आहे किंवा जी काही एक अशी सुप्त अशी लाट आता आपल्याला दिसती आहे, एकतर्फी निवडणूक अजिबात राहिलेली नाही आहे, स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे, अपक्ष उमेदवारसुद्धा आक्रमक झालेले आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या सुप्त लाटेनं पण तीन तारखेला काय होणार आहे हे आपल्याला त्या दिवशी निश्चितपणानं कळेल. तर मला असं वाटतं की क्रांतिसिंहांचा बाणा हा आपल्या साताऱ्याचा बाणा आहे आणि क्रांतीची आपल्याला परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार, सर्वसमावेशक विचार, सुसंस्कृत राजकारणाचे विचार, सर्वांना बरोबर घेऊन जायचे विचार, हा सुद्धा आपला एक सांस्कृतिक वारसा आहे. आणि छत्रपती घराण्याची आपल्याला परंपरा आहे की लोककल्याणकारी राज्य, सर्वसमावेशक राज्य, सर्व जाती धर्माच्या अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांचं कल्याण सा साधणारं राज्य. तर अशा तीन परंपरा आपल्या साताऱ्याला लाभलेल्या आहेत आणि त्या परंपरेचा भाग म्हणून आणि संविधानाचा संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे तो कुठं काहीतरी जे जेवणाच्या पार्ट्या झाल्यात किंवा आणि कसल्या झाल्या आणि ढाब्यावर आम्ही जेवायला गेलो ना, आमच्या आम्हाला हे आमिष मिळाले, आम्हाला ते लक्ष्मी दर्शन झाले म्हणून आम्ही त्यांच्या पाठीस जाणार, तसं न करता तुम्ही संविधानात दिलेला अधिकार जर नीटपणे बजावा असं एक मी आवाहन करेन. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका असंही सांगणं आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपल्याकडं नऊ आहेत. त्याच्यामध्ये अभिजित वामनराव बिचुकले यांचं जे चिन्ह आहे ते दूरदर्शनचा संच आहे. ता ज्येष्ठ पत्रकार शरद तात्यासाहेब काटकर जे आहेत त्यांचं सूर्यफूल हे चिन्ह आहे. त्याच्याबरोबरीनं सनी सुनील काटे हे उभे राहिलेले आहेत, त्यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. त्यानंतर सुवर्णादेवी नरेंद्र पाटील ह्या तुतारी वाजवणारा माणूस म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तर याच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचा का त्याग केला, त्यां त्यांना काय गोष्टींना सामोरे जावं लागलं या संदर्भामध्ये त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. आणि त्यांनी एक हा संघर्ष करायचा आणि संघर्ष हाच आमच्या जर पदरी असेल, आमच्या वाट्याला असेल तर आम्ही संघर्ष करत राहणार अशी एक भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्यानंतर रवींद्र अनंत भणगे कपबशी घेऊन उभे आहेत. त्यानंतर बाळू गणेश बाळू भिसे हे ॲटोरिक्षा घेऊन उभे आहेत. त्यानंतर सागर शरद भिसे हे शिट्टी ह्या चिन्हावर उभे आहेत. तर उदय अमोल उदयसिंह मोहिते हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून कमळ चिन्हावर उभे आहेत. त्यांची भूमिका आहे, त्यांनी ते ब ते आपल्याकडे ते आले नाहीत, आपण त्यांना अनेक वेळा फोन केलेले होते, परंतु त्यांनी आपल्या या या डिजि भूमिशिल्प डिजिटलसाठी त्यांनी अजिबात वेळ दिला नाही आपल्याला. त्यामुळे त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे काही आपल्याला सांगता येत नाही. पण त्यांनी बा अनेक ठिकाणी भाषणं केली असतील किंवा अनेक ठिकाणी इतर ठिकाणी मुलाखत दिल्या असतील, त्यातून आपल्याला त्यांचे विचार कळले असतील, पण ते आमच्याकडं आले नाहीत. तर त्यामुळं त्याच्याविषयी मी अधिकृत काही बोलणार नाही. आणि सूर्यकांत सुधीर सूर्यकांत विसापुरे सर हे पण नारळ चिन्हावरती उभे आहेत. आता हे नऊ जरी उमेदवार असले तरीसुद्धा एकूण जे मतदार आहेत ते एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे पाचशे अठरा मतदार आहेत. साताऱ्यामध्ये मतदान होणार आहे, म्हणजे ॲक्च्युली आहेत एक एक अठ्ठेचाळीस तीनशे नऊ आहेत, पण सहा हजार सातशे एकोणनव्वद साधारण दुबार आहेत. तर त्याच्यामध्ये जर पासष्ट टक्के मतदान झालं तर एक्क्याण्णव हजार नऊशे सत्त्याऐंशी मतदान होईल, सहासष्ट टक्के झालं तर त्र्याण्णव हजार चारशे दोन होईल, आणि जर सदुसष्ट टक्के मतदान झालं तर चौऱ्याण्णव हजार आठशे सतरा एवढं मतदान होऊ शकतं. आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की नऊ उमेदवार आहेत, हा उमेदवार इतका घेईल, तो उमेदवार तितकं घेईल, परंतु साधारणपणे आमदारकीच्या किंवा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जे अपक्ष उमेदवार उभे राहिले राहिलेले असतात तर त्यांचं मतं घेण्याची जी काही टक्केवारी असते ती साधारणपणे साडेसात ते आठ टक्के असते. आणि ज्यावेळेला अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात त्यावेळेला असे जे काही छोटे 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 आणि अपक्ष उमेदवार उभे राहिलेले असतात तर त्यांची मतं घेण्याची क्षमता ही साधारणपणे तुम्हाला सांगतो की दहा ते बारा टक्क्यापर्यंत जा जाती. म्हणजे जे काही होणारं मतदान आहे त्यातलं बारा टक्के मतदान वजा केल्यानंतर राहिलेल्या अठ्ठ्याऐंशी टक्के मतदानामध्ये जी फाईट आहे किंवा जो जे जो संघर्ष आहे तो कमळ आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हांमध्ये आहे. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की शरद तात्यासाहेब काटकर हे गेले दीड वर्ष लोकांच्यामध्ये जाऊन मी नग नगराध्यक्षपदाचा उमेदवार असणार आहे आणि असंख्य लोकांना ते भेटलेले आहेत. त्यांच्याशी पण जेव्हा बोलणं झालं तेव्हा ते म्हणले निवडणूक सुरू होण्याआधीपर्यंत ते जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांना भेटले होते आणि त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली होती. तर त्याच्यामुळं शरद तात्यासाहेब काटकर हे किंग मेकर ठरणार आहेत, गेम चेंजर ठरणार आहेत हे निश्चितपणानं म्हणता येईल. किंवा विसापुरे सरांचा सुद्धा शैक्षणिक क्षेत्रातला असणारा त्यांचा अनुभव आणि त्यांनी केलेली जी काही कामं आहेत आणि त्यांनी प्रचाराचे पण धूमधडाका लावलेला आहे, तर त्याच्यामुळं ते पण काही नाही काही त्या जे जेवढे अधिक मतं घेतील म्हणजे विसापुरे सर असतील किंवा शरद तात्यासाहेब काटकर असतील आणि अभिजित बिचुकले हे सुद्धा यांचासुद्धा म्हणून स्वतःचा एक असा मताचा गठ्ठा आहे, त्यांना मतदान करणारे लोक आहेत. तर त्याच्यामुळं मग बिचुकले असतील किंवा काटकर असतील, विसापुरे सर असतील, हे तीन मंडळी आहेत ना ती ही गेम चेंजर ठरणार आहेत. त्याच्यामध्ये काटकरांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्या त्यामुळं आप आपण असं म्हणू शकतो की ही निवडणूक एकतर्फी राहिली नाही जसं मी म्हणतोय. आणि त्याबरोबरीनं जी काही एक सुप्त लाट आहे ती लाट निश्चितपणानं त्याला अनेक कंगोरे आहेत. त्याचा विचार करता तीन तारखेचा जो निकाल आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये धक्का देऊ शकतो. पुन्हा एकदा आवाहन करतो, मोठ्या प्रमाणे मतदान करा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, मताचा हक्क बजावा. धन्यवाद.